चला, मस्त छान तयार झालेली आहे आणि चालली आहे मारुती रायांना ओवाळायला. तर आज पाडवा आहे, तुम्हा सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपली सई बघा मस्त रेडी झालेली. सगळ्यांना हाय कर. चला तर आता आम्ही मारुती ओवाळून येतो आणि त्यानंतर मिस्टरांनाही ओवाळायचं आहे. चला.
चला तर आता आम्ही आलो आहे मारुती मंदिरामध्ये. तर गावठ्यावरती आहे, मोठं मंदिर आहे, खूप छान आहे आणि म्हणजे मम्मीच्या घरापासून जवळ आहे. आणि मी पण इकडेच आले, मिस्टरांनी मला इथे मंदिरापाशी सोडून गेले ती गावामध्ये. तर मग आता आम्ही मारुतीरायांना ओवाळतोय. सकाळी इथं भरपूर गर्दी असते, त्यामुळे आम्ही थोडंसं उशिरा आलो होतो. तर नऊ साडेनऊ वाजले असेल, तर त्या दरम्यानमध्ये आलो होतो. तर त्या इकडे मम्मी पहिले ओवाळून घेते, त्यानंतर वहिनी ओवाळतील, नंतर मी ओवाळलं. आई पण येतात दरवर्षी, पण ह्या वर्षी बाळांमुळं काही त्यांना पण येता नाही आलं. आणि येताना आहे ना मारुतीरायांसाठी नारळ करगुटा आणतात आणि कणकीचा दिवा बनवून आणतात. एक दिवा इथं ठेवतात, एक आपण घरी घेऊन जायचं. आणि त्याच दिव्याने ना आपले म्हणजे पाडव्याच्या दिवशी आपण आपल्या मिस्टरांना ओवाळतो, तर त्याच दिव्याने ओवाळायचं. आणि भाऊबीजच्याही दिवशी तेच ताट असतं ना, त्यांनीच आपल्या भावाला ओवाळायचं असतं. हे बघा, भरपूर नारळ वगैरे साचलेले होते. इकडे वहिनी आता ओवाळून घेत आहे. दीदी पण होती, दीदी पण ओवाळलं, दीदीने पण ओवाळलं आणि आपली सई पण होती. आम्ही सगळे आलो. त्यानंतर मग आम्ही पुन्हा घरी गेलो आणि त्यानंतर आपलं पाडव्याचं सेलिब्रेशन असतं, म्हणजे मिस्टरांना ओवाळायचं, तर तेही केलं. तर चला बघत राहा व्हिडिओ.
चला तर सकाळीच आहे ना पूजा आवरायला पण भरपूर वेळ लागला होता. जेवढी आपण पूजा मांडणी तुम्ही बघितले कालचा व्हिडिओ लक्ष्मी पूजेचा, तेवढंच आपल्याला आवरायला भरपूर वेळ लागतो. तर पटपट सगळं आवरू लाग आवरून घेतलं. माझे माम म्हणजे माझे सासरेही होते, आई पण होत्या. आणि पटकन आवरून सगळं घर वगैरे आवरून मग मिस्टरांना तर ओवाळायला बसली आहे. मस्त दिवाळी पाडवा रांगोळीमध्ये लिहिलं होतं, पण माझ्या सईने बघा इकडे तिकडे सगळं ओढून <laughs> काढलेलं आहे. आणि आता मी ओवाळलं ना, पण तिलाही ओवाळायचं होतं. तिचाही छान मस्त मेकअप केला होता. पण आम्ही घरी येईपर्यंत म्हणजे आम्ही बाहेर गेलो होतो तोपर्यंत तिने सगळं मेकअप म्हणजे जॅकेट काढून ठेवलं, सगळं काढून ठेवलं. गरम होतंय म्हणते. थोडासा आवाज माझा चेंज असेल कारण थोडासा घसा वगैरे दुखतोय, मिठाई जास्त खाल्ली ना दिवाळीची त्यामुळे. आणि बा मागे पण मस्त ते पंत्या वगैरे लावलेलं होतं, म्हणजे स्टिकर चिटकवलेले होते. आणि मग आमचं इकडे फोटोशूट पण होत होतं आणि रील शूट पण होत होत्या, म्हणजे मी कॅमेरा स्टँडलाच लावलेला होता. तर आणि इकडे माळा पण आर्टिफिशियल फुलांच्या माळा पण लावलेल्या होत्या. खूप छान वाटत होतं. फो फोटो पण खूप छान आली, खूप छान आले फोटो पण. आणि त्यानंतर आपली सई बघा कशी करते, इकडे कानाला गालाला लावते, डोक्याला लावते, पण मग छान मस्त.
तर पाडवा मी मारुतीरायांना ओवाळून आले, तर मिस्टरांना ओवाळायचं असतं हे आणलं.
आलो आलो.
आणि आज दीपावली पाडवा पण आहे आणि मिस्टरांचा बर्थडे पण आहे, तर हॅपी बर्थडे.
Thank you. Thank you.
तुम्हाला युट्यूब फॅमिली पण सगळे देते.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> माझं नाही आहे, तुमचं आहे. धरा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Gift पण भेटलंय रात्री त्यांना, भेटलं ना, आवडलं पण आहे, तुम्हाला दाखवेल मी निवांत वेळ भेटला की.
छान.
आणि कारण काल खूप व्हिडिओ वगैरे झाले, मेमरीत म्हणजे जागा पण नव्हती फोनमध्ये ना. सगळे तुम्हाला बर्थडे विश करणारे सगळ्यांना thank you म्हणून टाका.
Thank you सर्वांना.
चला आता एक दोन दिवस सुट्टी मिस्टरांना.
सही सही आहे, सही गिफ्ट आणलं.
हे पप्पांचं गिफ्ट आहे का? हे बघा सई कशी गिफ्ट देते बघा.
Thank you. फटाके.
त्यानंतर आहे ना मम्मी पण बोलली की गिफ्ट आहे ना म्हणजे ड्रेस घेऊन या, मग तुमच्या आवडीनेच आणा. मग आम्ही आलो शॉपमध्ये ड्रेस घेण्यासाठी. आणि त्यानंतर इकडे आहे ना दीदी थोडं शूट घेत होती, त्यानंतर मी पण गेली होती. तर इकडे आता बहिणींचा सौरभ भाऊचा पहिलाच पाडवा होता, पहिलेच लक्ष्मीपूजा. त्यांच्याही घरच्या लक्ष्मीपूजेचा व्हिडिओ लवकरच येईल. खूप छान मस्त केलं त्यांनी ही पूजा मांडणी वगैरे खूप छान केलं. बहिणींची ही पहिलीच लक्ष्मीपूजन होती ना घरी इकडे. तर आणि त्यानंतर मग त्यांचा पहिला पाडवा, त्यांनी छान मस्त सगळी सजावट केली होती, मस्त रांगोळी काढली होती. आणि थोडंसं रील पण आली तुम्हाला काल, बऱ्याच ताईंना आवडली, तर रील पण शूट केली, खूप छान वाटत होतं. आणि इकडे सौरभ भाऊला आता बहिणींना उटणं वगैरे लावतील, तर ते शूट घेण्याचं चालू होतं. बहिणींनी छान मस्त ही साडी त्यांच्या ना साखरपुड्याची आहे, तर ती घातली. तर तुम्हाला याची रील पण आलेली आहे. तर खूप छान मस्त शूट झालं आणि खूप छान मस्त त्यांना गिफ्ट पण भेटलं. गिफ्ट काय भेटलं तर चला बघत राहा.
वहिनींसाठी पाडवा गिफ्ट आहे.
काय?
थांबा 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 एक सेकंद.
बघ ना, बघ ना.
थांबा हो, फोटो उद्या.
मला वाटतंय तोड आहे शंभर टक्के.
पाहिजे ना.
द्या.
खोलू का?
हा, खोल.
खोला खोला, इथं बसून खोला वाटलेस तर.
वर बसून खोलू.
पाहिजे ना.
बघा की
काय
बांगड्या.
एवढे छोट्या बांगड्या?
बरोबर केलं का?
काय रे, काय तेच आहे का? ए, काय तुम्ही काय अंदाज आहे पाहिलं ना?
नाजूक पाहिजे होतं ना.
हम्म.
साखरपुड्यामध्ये जाड केल्या होत्या मग नाजूक आवडतात का? छान आहे ना?
छान.
कसं आहे?
कसं आहे पहिल्या पाडव्याचं गिफ्ट वहिनींना साखळ्या आवडलं?
मस्त. हो. कसं ओळखलं?
चला तर घरी या गेले, पुन्हा मार्केटमध्ये आले तर पाडव्याचं गिफ्ट घ्यायला. तर म्हटले ड्रेसच घेऊ असं. आणि हे सिन्नरमध्येच हे शॉप आहे, शॉपचं नाव राजराजेश्वरी. तर ह्या मावशींना रोज माझा व्हिडिओ बघत राहतात न चुकता आणि खूप छान ड्रेस दाखवले आणि लगेच मला चॉईस पण आला. आणि हे त्यांचं शॉप आहे, सिन्नरमध्येच आहे. तर तुम्ही सिन्नरला आला तर नक्की भेट द्या. आणि त्यानंतर तुम्हाला तुम्ही कोणता ड्रेस दाखवला तो दाखवते, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान ड्रेस भेटला मला. हे बघा, मिस्टरांनी मस्त पाडव्यानिमित्त गिफ्ट केलेले हे.
माझा बड्डे असतो, मला गिफ्ट द्यायला लागेल.
आता पाडव्याला नवरा बायकोला गिफ्ट देतोच. हे बघा छान भेटला आहे आणि कापड वगैरे क्वालिटी पण खूप छान आहे. आणि हे बघा खूप छान भेटले मला ड्रेस आणि मलाही खूप आवडला आणि त्यांचाही स्वभाव खूप छान होता. तर त्या मावशी होत्या ना दाखवला, त्यांनी दाखवला होता. हे बघा दुपट्टा पण खूप छान आहे, दुपट्टाच मला खूप जास्त आवडला आहे पोळ्याचा. आणि कलर पण असं वापरलेला नव्हता, म्हणजे चला हा कलरही वापरून बघू. चला आता मिस्टरांचा बर्थडे आहे, तयारी करायची आहे. चल चला बाय बाय. बस चला आता पोळ्या करते, भात झालेला आहे आणि पोळ्या भात घरी केला आहे. भाज्या ना मा-, बाहेरून मागवले आहे. बाहेर जायचं होतं पण मग आई त्यांना नसतं आलं ना, ताई पण मुलींना घेऊन नसतं बाहेर जाता आलं. मग घरीच भाज्या बनवल्या, म्हटलं चपाती करू आणि चपाती भात. आता सग बर्थडे सेलिब्रेशन खूप छान होणार आहे, तर बघत राहा.
ड्युटी घेऊन आला काय?
हा, शूट चालू आहे.
हा चला तर आता आहे ना भाजी पार्सल मागवले होते ते पण आले आणि आम्ही सगळे एकत्रच जेवायला बसलो. पहिले जेवण केलं, त्यानंतर सेलिब्रेशन केलं. मामा मामी पण आले होते सेलिब्रेशनसाठी, त्यांना पण जेवणासाठी कॉल केला होता. पण मामांना बाहेर म्हणजे मामांना बाहेर जेवायला गेला होता आणि मामी आले होते जेवणासाठी. तर मामी नंतर आल्यानंतर मामींनीही जेवण केलं. मस्त शेवभाजी मागवली होती, काजू खजाना आणि पनीर पनीर मखनी किंवा पनीरची भाजी होती. तर मग शेव पण घेतली सगळ्यांना. तर आपलं दिवाळीचं फराळ आणि आपण फराळाला तर सगळ्यांनाच बोलवतो. सौरभ भाऊनी छान मस्त दाजींसाठी केक सांगितलेला होता, मस्त रसमलाईचा होता, खूप छान आणि ते एकदम टेस्टी लागला. आणि म्हणजे मी दरवेळेस ज्या ताईंकडे देते ना ऑर्डर, लीना लोंढे, लोंढे गल्लीमध्ये राहतात, तर बऱ्याच ताई मला विचारतात तू केक कुठं ऑर्डर करतेस, तर तिथेच करते मी. दर माझा म्हणजे कोणतंही सेलिब्रेशन असो मी त्या ताईंनाच सांगते आणि टेस्ट अप्रतिम असते. आणि रसमलाईचीही केक खूप छान मस्त लागला. पप्पांच्या बड्डेला पण आम्ही ना त्यांनाच ऑर्डर दिलेली होती. चला तर आता मामा पण आला, शिव अंशू सगळे आलेले होते. इकडे सगळे आपल्या बायका खाली बसलेल्या आहेत, त्यांच्या गप्पाच चालू होत्या. आता प्रत्येकाच्या दिवाळीच्या कसं सजावट वगैरे केले सगळ्यांच्या त्याच गप्पा चालू होत्या. तर मिस्टरांनी पाडव्याचं गिफ्ट दिलं होतं ड्रेस, तोच मी वेअर केला. आणि आपल्या दोन पर्या बघा लाडक्या मस्त सईच्या पप्पांच्या भांडी जाऊन बसल्या आहे. आणि चला तर आता पहिले ना आई ओवाळतील, त्यानंतर मग आम्ही सगळे ओवाळून घेतलं मिस्टरांना आणि त्यानंतर मग केक कटिंग केली. मामाने पण आहे ना केक घेऊन आला होता, मामा पण येताना, तोही खूप छान होता. तर आता आई ओवाळते आहे.
तुमचे
Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Daji, happy birthday to you.
जावई बोल, जावई बोल.
मग तेच.
ए साक्षी, अगं अशी काय करीत?
पळा ना या. ए, तुम्हाला काय घ्यायचं घ्या. या आता वा. काढा दोघं दोघं, मी फोटो काढते.
चला.
तर मिस्टरांना काय गिफ्ट भेटलं ते तुम्हाला मी दाखवेल निवांत झाल्यावर. आता भरपूर व्हिडिओ आहे ना, तर त्यामुळे. तर हा ड्रेस पण आम्ही घेऊन आलेलो होतो. तर सौ म्हणजे पप्पा मम्मीने पैसे <laughs> दिले होते ना, तर त्याचा ड्रेस घेऊन आलो होतो. त्यांना म्हटले फोटो काढा. आणि त्यानंतर मग इकडे मामा मामीने पण केक आणला होता, आता तेही फोटोशूट करताय. आणि मी काय गिफ्ट दिलं मिस्टरांना ते पण तुम्हाला निवांत दाखवेल. मी घरी पण माझ्या हाताने बनवलेले आहे, तुम्हालाही काही आयडिया येतील तर नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर आता आपले भरपूर छान छान व्हिडिओ अजून बाकी आहे, कारण आपली आता भाऊबीजला माहेरी जाण्याची सगळ्यांची ओढ आणि घरामध्ये खूप सारं काम, त्यामुळे व्हिडिओ एडिटिंगला वेळ नसतो. तर आता एक दोन दिवस म्हणजे कालही व्हिडिओ आला, आजही आला, भाऊबीजच्या दिवशी आलेला नव्हता. आणि बऱ्याच ताई आता आपल्या ताई भरपूर माहेरी गेलेल्या आहे आणि माहेरी गेल्यानंतर आपण फोन बघत नाही जास्त काही. तर आता तुम्हाला एवढे छान छान व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते, कसे वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून भरपूर काही व्हिडिओ आहे तर ते पण लवकरच येईल. तर हे बघा आपली असं अंशूही ती सई अंशू मस्त घालते सईच्या पप्पांना केक, इकडे सई पण घालते. आमचं फोटोशूट चालूच होतं. तर सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. त्यानंतर सगळ्यांच्या गप्पा झाल्या, सगळ्यांनी केक खाल्ला आवडीने. आणि आता दिवाळी म्हटले की मिठाई, फराळ, पाणी खूप सारं गोड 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 सगळं असतं आणि गोड खाऊन आपण कंटाळतो, कारण सगळी मिठाई. हे बघा, हे मी घरी बनवलेले म्हणजे बॉक्स आहे, त्याला छान मस्त पॅकिंग केलेलं आहे. हे सगळं काही घरी केले आहे. मग त्यामध्ये मी ज्या आत वस्तू आणलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवेल मी. तर रात्री सेलिब्रेशन केलेलं मिडनाईट तेव्हाच दिलेलं होतं. यातल्या काही वस्तू मी बाहेर काढून ठेवल्या होत्या, जास्त काय आतमध्ये नाही आहे. तर तो व्हिडिओही लवकर येईल. तर म्हणजे शर्ट होतं, वॉच होतं, अल्बम होता. अल्बम पण खूप छान मस्त मी ना ऑर्डर देऊन बनवलेला आहे, तो पण तुम्हाला दाखवेल मी. आणि कॅडबरी होती, परफ्यूम होता, बॉटल होती. तर असं सगळं काही आहे. आणि आम्ही इकडे सगळे बसलेले आहे. तर आता बहिणी सगळ्यांना केक देत आहे. सगळे मस्त गोल करून गप्पा मारता मारता आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला. आणि इकडे तर मामी बघताय ती कसं बनवलेलं होतं. सगळ्यांनाच आवडलं, मिस्टरांनाही आवडलं. तुम्हालाही कसं वाटलं गिफ्ट कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर आहे ना मला दिवाळीच्या दिवशी वेळच भेटला नाही आणि व्हिडिओ शूट करायला कोण नव्हतं जास्त. म्हटले चला हे मला असं म्हणजे आपण उडवतो ना, तर मग ते सोडायचं होतं मला, तर ते थोडंसं पेटून देत होते, म्हणजे त्याच्यामध्ये हवा भरली पाहिजे असं. तर इकडे सौरभ भाऊ, मामा ते सगळे होते. तर म्हणजे ते जास्त पेटले की त्यामध्ये हवा घुसून मग ते छान मस्त उडतं. इतकं वरती गेलं होतं ना, तर त्याचं काही शूट घेता नाही आलं, कारण ते म्हणजे आम्ही गॅलरीतून सोडलं आणि ते पुढच्या दिशेने गेलं, त्यामुळे काही वरती गेलेलं काही जास्त दिसणार नाही. तर पहिले ना खूप वेळ धरून ठेवावं लागतं, थोडंसं सोडून सोडून बघावं लागतं, त्यानंतर सोडता येतं. तर बघा खाली येऊन थोडं शूट घेतलं, एवढा वरती गेला होता त्या तो. तर आता मामी मामा पण निघाले घरी, मम्मी ते पण निघाले घरी. आणि आपली सई अंशूला म्हणत होती थांब थांब, डायरेक्टली रडायला लागली होती की अंशू इथेच थांब असं. आणि थोडीशी रडली. त्यानंतर मग तिला आम्ही पुन्हा आईस्क्रीम खायला घेऊन गेलो, तेव्हा शांत झाली. दोघी एकत्र आल्या खूप जास्त खेळतात. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.